नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर DMER मधील नर्सिंग सोडून जे पदे होते या पदासाठीची जाहिरात ही प्रसिद्ध झालेली होती आणि त्यासाठी अर्ज मागवण्यात आलेले होते आणि येत्या काही दिवसात या पदासाठीची परीक्षा सुद्धा होणार आहे. त्यासाठीचे हॉल तिकीट हे उपलब्ध झालेले आहेत. आशा आहे सर्वांनी चांगला अभ्यास केलेला आहे आणि सर्वांचं सिलेक्शन हो. तर 11/9/2025 रोजीचं हे DMERचं एक पत्र आहे. पत्र हे नॉर्मलायझेशनची संबंधित आहे. नॉर्मलायझेशन बाबतीत बऱ्याच जणांना माहिती असेलच, जर कोणाला माहिती नसेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असू शकतो. आणि जी पदे एकापेक्षा जास्त शिफ्टमध्ये होणार आहेत त्यांच्यासाठी हे नॉर्मलायझेशन लागू होणार आहे. आणि DMER मधील पदासाठी भरपूर फॉर्म आले असल्यामुळे जवळपास सर्वच पदासाठी एकापेक्षा जास्त जास्त शिफ्टमध्ये परीक्षा होईल. त्यामुळे एकापेक्षा जास्त शिफ्टमधील परीक्षेसाठी हे नॉर्मलायझेशन लागू होणार आहे. तर हे नॉर्मलायझेशन कसं काम करेल आणि कोणती काळजी आपण घ्यायची आहे, कारण परीक्षेमध्ये नॉर्मलायझेशन पाहूनच परिपूर्ण तयारी करून प्रश्न सोडवायचे आहेत. या परीक्षेमध्ये निगेटिव्ह मार्किंग नसल्यामुळे जी प्रश्न आपल्याला सोप्या रीतीने सोडवता येतात ती सर्व अगोदर सोडवून घ्यायची आहे. आणखी एक प्रश्नपत्रिका ही 5 भागामध्ये डिवाइड केलेली आहे आणि प्रत्येक भागाला स्वतंत्र वेळ दिलेला आहे. एका भागाचा वेळ संपल्यानंतर त्या भागामध्ये परत येता येणार नाही, त्यामुळे सर्व भाग हा एकदाच सोडून घ्यायचा आहे. कोणताही प्रश्न सोडवायचा बाकी ठेवायचा नाहीये, निगेटिव्ह मार्किंग नसल्यामुळे. त्यानंतर पुढे आपण हे पत्र काय आहे ते वाचूयात. वैद्यकीय शिक्षण व आरोग्यद्रव्य विभागाच्या अधिपत्याखालील शासकीय वैद्यकीय दंत महाविद्यालय व रुग्णालयातील सरळ सेवा कोट्यातील रिक्त पदासाठी दिनांक 18 सप्टेंबर 2025 ते दिनांक 29 सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये महाराष्ट्र राज्यातील विविध जिल्ह्यामधील परीक्षा केंद्रावर परीक्षा संपन्न होणार आहे. तसेच सामान्य प्रशासन विभाग दिनांक 4 मे 2022 मधील मार्गदर्शक सूचनानुसार एकापेक्षा जास्त सत्रामध्ये घ्यावी लागली तर गुणांचे सामान्यीकरण प्रक्रिया करण्यात यावी अशी तरतूद केलेली आहे, ज्याची माहिती आपण आधीच सांगितली होती की एकापेक्षा जास्त शिफ्टमध्ये जर परीक्षा झाली तर गुणांचं सामान्यीकरण म्हणजेच नॉर्मलायझेशन होणार आहे. त्यानुसार वैद्यकीय शिक्षण व संशोधन सरळ सेवा भरती स्पर्धा परीक्षा 2025 मध्ये बसलेल्या उमेदवारांना कळविण्यात येते की ज्या पदांची परीक्षा एकापेक्षा जास्त सत्रामध्ये होणार आहे अशा पदाची सोबत जोडलेल्या सूत्रानुसार मिळणाऱ्या गुणाचे सामान्यीकरण प्रक्रिया राबविण्यात येणार आहे, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी.
याचं सूत्र असं आहे, मीन स्टँडर्ड डेव्हिएशन मेथडने हे सामान्यीकरण होणार आहे. इथे पाहून आपल्याला समजणार नाही, सोप्या भाषेत मी इथे समजून सांगतो. तर मागे जी 2023ची परीक्षा झालेली होती यामध्ये सुद्धा हे नॉर्मलायझेशन लागू केलेलं होतं आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचे मार्क हे परीक्षा झाल्यानंतर जे मार्क पडलेले होते त्यानंतर सामान्यीकरणानंतर म्हणजे नॉर्मलायझेशन त्यांचे मार्क वाढले होते आणि ज्यांचे मार्क कमी राहिले ते विद्यार्थी कोर्टामध्ये गेले होते आणि कोर्टामध्ये सुद्धा नॉर्मलायझेशनच्या बाजूनेच निकाल दिलेला होता की नॉर्मलायझेशन हे बरोबर आहे असं सांगण्यात आलेलं होतं. त्यामुळे नॉर्मलायझेशन होणार या हिशोबानेच सर्वांनी गृहीत धरून पेपर सोडायचा आहे. तर नॉर्मलायझेशनमध्ये ज्या शिफ्ट होतात यामध्ये त्या पेपरचे हार्डनेस पाहून सर्व शिफ्टची सरासरी काढली जाते आणि त्या सरासरीच्या हिशोबाने जर एखाद्या शिफ्टचा पेपर हा इतर शिफ्टच्या तुलनेत हार्ड असेल तर त्यांना ते मार्क वाढवून देण्यात येतात. तर हार्डनेस कसे काढले जाते, तर त्या शिफ्टला विद्यार्थ्यांना मार्क कसे पडले आहे त्याचा ॲव्हरेज काढून हे हार्डनेस काढले जाते आणि त्यानुसार शिफ्टमध्ये मार्काचं वर्गीकरण केलं जातं आणि त्याची फायनल लिस्ट ही सामान्य करून लागली जाते आणि सामान्यकरण केल्यानंतर मार्कामध्ये वाढ होऊ शकते, जशी या आधीच्या भरतीमध्ये झालेली आहे. आणि कमी असलेले मार्क सुद्धा ओपनमधून सिलेक्शन झालेलं आहे, असे सुद्धा विद्यार्थ्याचे मार्क हे नॉर्मलायझेशनमध्ये वाढलेले आहेत मागच्या 2023 या भरतीमध्ये. त्यामुळे याला शासकीय आदेशाचा, शासन निर्णयाचा आधार आहे आणि हे नॉर्मलायझेशन पूर्णपणे व्हॅलिड आहे. त्यामुळे सर्वांनी या हिशोबानेच पेपर सोडायचा आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.